नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. जनकल्याण सामाजिक संस्थेच्या तर्फे माता की ज्योत हा कार्यक्रम शास्त्रीनगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील शास्त्रीनगर येथे राधाकृष्ण मंदिरजवळ 7 जून रोजी जनकल्याण सामाजिक संस्थेच्या वतीने माता की ज्योत आणि महाप्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जनकल्याण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष लाल बिहारी यादव यांनी सदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. माजी नगरसेवक लाल बिहारी यादव यांचा मुलगा सुनील लाल बिहारी यादव यांचासुद्धा वाढदिवस या कार्यक्रमात उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार कुमार आयलानी, माजी नगरसेवक राजेश वदरिया, जम्मू पुरस्वानी, राजेंद्र चौधरी, व्यापारी सेल जिल्हा उपाध्यक्ष होमनारायण वर्मा, उत्तर भारतीय मोर्चा आघाडीचे अध्यक्ष संजय गुप्ता, ज्येष्ठ नेते चंद्रकांत मिश्रा, हंसराज यादव, राजाराम यादव, राधेश्याम यादव यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच शास्त्रीनगर परिसरातील नागरिक यांनी या कार्यक्रमात महाप्रसादाचा आणि दुर्गामाता राणीचं दर्शन घेऊन महाप्रसादाचे वाटप या कार्यक्रमात करण्यात आले. सदर कार्यक्रमासंदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आए हुए सभी माता के भक्त, आज हमारे आदरणीय लाल बिहारी यादव जी ने इस परिषद में जो माता रानी की आपके सामने सबके सामने भेंट रखी है और हमारे भजन गाने वाले और प्लस कलाकार लोग अलग अलग जगह से यहाँ पे आके जो आज हमने यहाँ पे शिव बाबा का जो नृत्य देखा, वो एक अनोखा नृत्य जो कभी ऐसा उल्हासनगर में जो भी माता की चौकी होती है कोई विरले होता है। आज उसके बाद में अभी माता रानी का नृत्य है और अन्य नृत्य, मैं मेरी तरफ से लाल बिहारी जी को ढेर सारे बधाइयाँ देता हूँ।
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.